Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे, ती म्हणजेच वन कर्मचारी राजेंद्र साळुंखे यांनी 26 जानेवारी रोजी स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला होता आणि त्यामध्ये ते गंभीररित्या जखमी झाले होते. त्यांच्यावर नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात आणि खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान आज दिनांक 31 जानेवारी रोजी त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे सर्वत्र एकच खळबळ उडालेली आहे. त्याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर असे की वन विभागातील भ्रष्ट कारभाराविरोधात सातत्याने आवाज उठवणारे आणि श्रमिक वनमजूर संघाचे उपाध्यक्ष राजेंद्र साळुंखे यांची अखेर मृत्यूची झुंज संपलेली आहे. साळुंखे यांनी 26 जानेवारी रोजी ताराबाद वन परिक्षेत्र कार्यालयाच्या आवारात अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी तेथील वन अधिकारी आणि कर्मचारी दुर्लक्ष करत असल्याचे आरोप झाले होते. या घटनेत त्यांना 80% भाजल्यामुळे गंभीर दुखापती झाल्या होत्या. त्यांच्यावर नाशिकच्या शासकीय रुग्णालयात आणि नंतर खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. मात्र 6 दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर आज अखेर त्यांची प्राणज्योत मालवली आहे. राजेंद्र साळुंखे यांनी आत्मदहन करताना वन अधिकाऱ्यांची नावे घेतली होती. त्यांनी यापूर्वीही वन विभागातील भ्रष्ट कारभार आणि मनमानी विरोधात लेखी स्वरूपात तक्रारी दाखल केल्या होत्या. मात्र प्रशासनाने दखल घेतली नाही असा आरोप त्यांच्या समर्थक आणि कुटुंबियांनी केला आहे. साळुंखे यांच्या कृत्याला केवळ आत्महत्या म्हणावे की एका भ्रष्ट व्यवस्थेने केलेली हत्या स्वरूपाचा अन्याय म्हणावा असा सवाल उपस्थित होत आहे. त्यांच्यावर मानसिक आणि व्यावसायिक दबाव टाकला गेला का याची देखील चौकशी व्हावी अशी मागणी होत आहे. या प्रकरणी संबंधित वन अधिकाऱ्यांवर आत्महत्यास प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करावा, तसेच या भ्रष्ट अधिकाऱ्यांना निलंबित करून कठोर कारवाई करावी अशी मागणी साळुंखे यांच्या कुटुंबियांसह सामाजिक संघटनांनी केली आहे. याबाबत गेल्या एक दिवसापूर्वी राजकीय पक्षांनी व संघटनांनी एकत्रित येत वन विभागाच्या अधिकाऱ्यांविरोधात व त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत म्हणून जायखेडा पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला होता. गेल्या 6 दिवसात प्रशासनाने कुठल्याही दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई केली नाही, त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. आता तरी शासन दोषींना शिक्षा देईल का असा प्रश्न सर्वसामान्य नागरिक विचारू लागले आहेत. दरम्यान आज त्यांचा मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यानिमित्ताने पुढील काळात मोठा जनाक्रोश होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.